चल बाई, या गावामध्ये ना इतकं फांजाड झालंय आता, ते तरी काढीत बसते. आई बाई ग, काय या वर्षी गावाचं काही खरं नाही दिसत. सहा महिने झाले तरी पाऊस जाईना. हं? काय डोकं चालवावा माणसं.
काय काय कर राहिले?
काय नाही, गावामध्ये ना जरा कचरं झालंय, ते काढी ते.
गव्हाला आहे ना धार द्यायची राहील होती ना, गहू काढला तर आपण गोण्या भरल्या.
हा, ते तुम्हाला जास्त जोर येईल होता ना धार द्यायच्या दिवशी भांडणाचा, त्याच्यामुळे ते तसंच राहिलं.
काय अरे पण आता तू नव्हती,
हं. मी कुठं जाईल होते?
तुला जर खळ्यावर यायचंच नाही, त्याच्यामुळे भांडणं झालं ना आपलं.
हं. मग कोणचं तुम्ही वडीत सुटले काम?
नाही तू तोडीची नाक
मग
आहे आहे बरं.
अहो काय चावळा, त्या पोर झाले एक पट, बाप झालाय दुप्पट. हं?
तुझं काय केलं? नाही काय केलं काय मी?
ते पोर बोंबा मारीत हिंडत, त्याला काम नको धंदा नको, कुशाल तुमच्यासमोर ते गाय छाप मळी, तर तुम्हाला त्याची लाज नाहीये काही?
मग तुला कळत नाही का त्याच्या मुसका टाकायची ना तो?
हं? त्याचा काय दोष आहे?
हा
बापच तिकून लेजिम खेळत येत तर पोऱ्या काय करील? हं?
मग आता लेडीज काय झालं, काय करते आता?
पोऱ्या काय करील? पहिलाच बैल म्याचा तर मागचा काय करील त्याचा बोचा?
अरे झाला तेव्हा तुला म्हणलं मोरच्या वाला दाब. हा मग आता म्हणते का तुमची तांबा खात तो.
का आला तुम्हाला परत डबलीना जोर काढायला?
पाया पड.
हे कोण पाहुणे आता?
हे बाय सुखाची राय बाय,
ओळखलं ना की मला?
मला तर काय ओळखूची आहे ना बाय.
ते श्वास आहे काय?
हा हा, कस काय दिसतो?
काय रे काय राहत तू हे तब्येत बिब्येत सुधारली राहत एवढं.
हा हा,
सुहास आणि ही कोण आहे रे बाबा?
ही कोण आणली?
बायको आहे ना माझी.
हे बाय चांगली ग,
केव्हा लग्न केलं?
आता वर्ष झालंय.
हा
पत्रिका दिली नाही पा पोराने आपल्याला.
काय रे पत्रिका दिली नाही मग?
आता हे बघा, पत्रिकाचं जाऊ द्या,
हा
हा
तुम्हाला एक आमंत्रण घेऊन आलोय मी.
कायच म्हणजे बारसं आहे काय पोराचं?
बाया काच बारस आहे काय?
अहो नाही नाही,
मग
हा
तुम्हाला माहिती आहे आता इलेक्शन लागणार आहे झेडपीच,
कायच? अरे हा हा
आणि मी स्वतः उभा राहणार आहे झेडपीला स्वतः. हा
तू उभा राहणार आहे
हा
मग बसला का बरं मग?
हो, म्हणजे उभा राहणार आहे म्हणजे, आओ ऐका ना, निवडणुकीला उभा राहणार आहे.
हा बसला का मग? हा म्हणजे निवडणुकीला?
हा हम्म. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, हे बघा लक्ष असू द्या, मतदान द्यायचं बरं का मला मला मला.
हा हा कोणला? तुला?
अहो तुमच्या पोराचा पाठिंबा आहे मला.
भाऊ? तुला मतदान करायचं म्हणतो, आता तू इकडे ह्या माळ्यामध्ये आला, तू एकदम असं पिलेन आला का गचके गुचके खात खात आलाय?
ग- गचके
हा
हा
त्याच्यामुळे गाडीच नाही आणली मी, पाय पाय चालत आलो.
मग मग पडत चढत आला असेल ना?
हा ना,
नाही नाही, गाडी जर असती ना
हा
हा
पडलोच असतो मी, एवढे खड्डे येत.
आहे ना.
हा, लयच खड्डे आहेत अहो.
आणि तुम्हाला सांगितलं नाही का विशालनी, तुमच्या
काय
नाही बाई, काय काय
पोरांनी, का मी उभा राहणार आहे ना विशाल पैसे लावणार आहे, तो म्हणजे मला पाठिंबा देणार आहे, तो दहा लाख रुपये खर्च करणार आहे आणि मी दहा लाख रुपये,
कोणला?
म्हणजे
वीस लाख रुपये लागतात.
आमचा इसल्या.
हा
हा.
उभा हा राहणार आणि दहा लाख तो खर्च करणार याला.
हा
तुम्ही ना दोघं एक काम करा, पार इड पार बरगाड्या टिचत आल्या बापाच्या काम करू करू आणि त्या बैलगाड्या हाकू हाकू दोघांनी मिळतील. तुम्ही ट्रॅक्टरनी मुरुम टाका ना इडून तिडून रस्त्याला.
टाकणार आहे ना मुरुमच काय, सिमेंट कॉन्क्रीट करणार आहे.
कवा?
एकदा मी अं, हे झाला का जिल्हा परिषदाचा सदस्य, मग करणार आहे ना.
हा, आणि ते दहा दहा लाख रुपये कुठून आणणार आहे तुम्ही?
तो म्हणला भाऊ मी अं, करतो मॅनेज, मला नाही माहित ते.
कसं काय? त्याला दहा रुपयाची गाय छाप खायला पैसे घरातून नेतोय तो चोरून मावाल्या पाकिटातले, आणि दहा लाख कुठून आणणार आहे भाऊ?
हा मला वाटतं ते तुमचे चोरलेले पैसे ना त्यांनी साचून ठेवले असणार आहे.
दहा दहा रुपये त्यांना
हा
अहो म्हणजे तुम्हाला काही सांगितलंच नाही का त्यांनी?
नाही बाई.
अहो, त्यांनी काही कल्पनाच नाही दिली ह्यांना.
हा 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 बरोबर आहे, सांगित
अगं बाई, त्यांना कल्पना द्यायला तो सुदीत तर पाहिजे ना रोजचा संध्याकाळचा.
ते.
म्हणजे काय दारू पितात का?
होय, वरच वावर विकायला आहे ना दोन एकर
अग बाई, कोणाचं?
कोणाचा
तुमचं.
कोण म्हणलं तुला?
तो म्हणला भाऊ पैसे कमी पडले तर ते अं, वरला फुकून टाकू.
मग त्याला गिराईक तू पाहणार आहे का?
हा मीच गिऱ्हाईक बघणार आहे.
म्हणजे गिरायक होतील पाणी.
त्याच्या याच्या नवऱ्याना खरेदी गेले का तुझ्या याच्या नवऱ्याना खरेदी गेले त्या वावराची?
अहो असं काय बोलता म-
मग
अहो असं कसं बोलताय?
मावशी, हे बघा
मग आमच्या
अरे तुला अरे तुला मतदानाला तुला उभं राहायचं, जमीन आमची वापायची.
अरे मग मा नवऱ्याच्या आईला तू नवरा पास सुटला, तू पाहणारा कोण?
हे बघा
अहो असं कसं बोलताय तुम्ही माझ्या नवऱ्याशी?
हे बघा, एकदा निवडून आलो का पैसाच पैसा आहे.
हा
तुमचे दहा लाख जर खर्च झाले ना, तुमचे वीस लाख रुपये रिटर्न येतील, वसूल वसूल होणार वसूल.
हा
ते का नाही होतील?
आता योजनेत नाही का सरकारच्या, हे संडास बाथरूमचे पैसे, डांबरी रस्त्याचे पैसे, हे लाईटी असतात बघा,
हा हा,
हा वरल्या
मर्क्युरी लाईट.
हम्म.
मरकुरी.
हा
म्हणजे तू निवडून लोकांचे संडास खासाठी येणार आहे बा.
अहो काय घाण बोलताय राव, असं असतं.
अगं बांधायचं राहते
मग आता कोणाचं तरी संडास जर जाता, आमचं संडास आहे तो का दिला आम्ही ते बांधलंच नाही, तू नुसत्या सह्या केल्या फटाफट, तर आम्हाला पैसे येणारच आहे ना, लोक पाहायला नाही आता.
नाही नाही तुमच्या नाही संडास खात मी, दुसऱ्याचे खातो.
हा बस दुसऱ्या गावा आपल्या गावातले दुसऱ्या लोकांचे.
तर आमचा काय वास येईल का जास्त?
हे बघा ते द्या सोडून, लक्ष राहू दे बरं का. तुम्हाला खरं सांगतो, तुम्हाला सांगतो, जेवढे तरुण वर्ग आहे का, जेवढं यंग जनरेशन आहे, सगळं माझ्या मागे आहे.
हा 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 साऱ्या गावाच गाव तुला पाठिंबा देणार आहे. तोयवाला काय यंग जनरेशन त्यांचं संडास तुला लय गोड लागणार आहे खायला. आणि याला काय पोटाचा कॅन्सर झालाय का भस्म्या झालाय, याच्या संडासाचा तुला वास येत सुटला.
अहो ते संडासाचं काय घेऊन बसले राव तुम्ही, तेच तर लय तुमचं संडास संडास.
तू तर म्हणलं मला संडास खायचंय.
अहो दुसऱ्या पण योजना असतात ना, सांगा तुझा पण अभ्यास झाला ना,
हा. मग माझा पण अभ्यास झालाय. काय फक्त संडासाच असतंय का? कितीतरी असतंय, रस्ते आले, लाईटी आल्या, कितीतरी ते करू शकतात ना.
ती तिला पण
हा, बरोबर आहे. म्हणजे तो तो संडास खाणार आहे आणि तू मुतारीच त्याला सांगणार आहे मुतार खायची तुला.
अहो ते सरपंच झाल्यावर खाईन.
अहो
तिला सरपंच करायचंय पुढल्या पंचवार्षिकला.
अच्छा, झेडपीला तू संडास खाणार आणि पुढच्या पंचवार्षिकला ही सरपंच झाली का ही मुतारी पिणार,
हा.
काय?
हे बघा,
आपलं खाणार.
ऐका ना,
नाही नाही.
मग
ते खायचं प्यायचं जाऊ द्या हो, खायचं प्यायचं जाऊ द्या, विकास पण महत्वाचा आहे.
हा
हा.
दहा लाख आले का पाच लाखाचा विकास करायचा आणि पाच लाख आपल्या खिशात.
हा हा.
अहो मावशी, तुम्हाला माहिती का, माझा नवरा ना गावाचा खूप भारी विकास करल.
नाही आता इथून माग तुमच्या घरातले माणसं उभे राहिले होते, त्यांचे त्यांनी विकास दाखवला आम्हाला. हे काय रस्ते. हा
ते आमचे चुलते होते भाऊबंद.
हा.
हा सारखेच ना.
सारखेच मग सारखेच.
नाही नाही, त्यांनी ते ह्यांनी त्यांच्या हातावर हात नाही मारलेलं, हे चांगले आहेत.
का रे?
हा
हा का?
हा.
नाही नाही थांब थांब, आतापर्यंत तुला काय या गोष्टीचा अनुभव आहे का?
मग लय अनुभव आहे,
तो काय समाजसेवेचं काय काम केले तो?
काय
सगळी माहिती मला,
का ती
काय?
तुम्ही काही विचारा.
बर हा ऐक, तू आता उभा राहणार आहे,
हम्म.
हम्म.
तू गटातून राहणार का गणातून राहणार?
हा बघू ना लोक कुठून उभा करतात मला.
तुला गण किती आहे माहिती आहे का?
हा तीन गण आहे, मनुष्यगण, देवगण आणि राक्षसगण,
किती? हा.
काय
तीन गण आहेत ना. हा अजून अजून एक राहिला, अजून एक आहे, अजून एक अजय देवगण.
अजून एक असेल ना
हा
आता हा निवडला.
मला काय म्हणायचं,
अजय देवगण?
याला जर गण गणामध्ये हे किती आहे ते कळते नाही, गटामध्ये गण किती आहे
नाही,
गणामध्ये सहा गोळ्या असतात.
तेव्हा.
काय?
गण गण
अहो तुम्ही डोक्यात काय येड झाले का? काय बोलताय तुम्ही?
मला काय म्हणायचं, ते गणाचा आणि राजकारणाचा काय संबंध आहे की नाही?
हम्म.
झेडपीचा आणि त्याचा काय विषय बरं?
झेडपी मध्ये उभं राहायचं म्हणल्यावर, फार्म भरायचा म्हणल्यावर ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करावा लागतो का?
नाही.
नाही, तू देवगण मनुष्यगण आणि अर्ध्या आळकुंडाने पिवळा झाला आणि अर्ध्या आळकुंडानाच मतदान उभं राहू राहिला या इलेक्शनला झेडपीत, त्याच्यामुळे तो देवगण सुद्धा सांगू राहिला बाई.
अजय देवगण सुद्धा
हा ना,
अहो थांबा, फोन आला.
हा काय याच्या मावस भाऊ का ना अजय देवगण?
अरे आमदारच फोन, आमदारच फोन.
कोण आला थांबा बाई, आमदाराचा.
हा बोला बोला साहेब बोला.
हा
हा सगळं सगळं आहे बघा, सगळं नियोजन केलंय, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हम्म
वीस लाख रुपये रेडी आहेत. किती? वीस लाख रुपये.
हा.
हा अहो विशाल आपल्या साईट नाही, तो देणार आहे मला दहा एक लाख रुपये कमी पडल्यावर. तुम्ही फक्त आहे ना तेवढं तिकिटाचा बघा बरं, तिकीट मलाच भेटलं पाहिजे.
आता मला नवरा पाहतो काय इसल्या.
हा अहो थांबा ना.
हा बोला.
अहो नाही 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 तुम्हाला नाही, तुम्हाला नाही, ते आमच्या आमच्यात चाललंय. हा प्रचार झाला सुरू. हो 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 तेवढं बघा, कमी जास्त पडले तर करा मदत बरं का आमदार साहेब.
आमचेच मत पडणार नाही तुला,
हो हो ठेवू का मग?
सुरुवातच तो आमच्यापासून केली.
बरं हे बघा, मतदान आपल्याला द्यायचा.
हं
हा द्या बरं का माझ्या नवऱ्याला.
हा देताना
देवा तर लागलच आता.
विशालला
तुला गण माहिती नाही, गटामध्ये गण किती राहते आहे, आणि तू चालला उभा राहायला.
माहितीये मला गण तुम्हाला तीन सांगितले आणि गट माहितीये मला एक बचत,
हम्म.
निवडला तू, निवडला तू, निवडला तू.
एक बचत गट आहे.
बचत गट आहे बाई, म्हणजे झेडपीच.
बचत गट, बचत गटातल्या सगळ्या बाई आपल्याला मतदान करणार आहे, हिच्या मैत्रिणी सगळ्या.
हा हा, खूप
<laughs>
हा का?
मैत्रिणी आहेत मला.
कारण ही बचत गटात मी आहे ना अध्यक्षनी.
हा.
हा का?
मग कळलं का तुम्ही?
झाला विकासच झाला मग.
हे बघा पहिलं,
बचत गटाच्या बायांचा
हम्म. हा करणार आहे.
हा करणार आहे.
हे बघा हे पत्रे बित्रे लगेच काढून टाकायचे बरं का.
हा का बरं?
म्हणजे थंडी वाजून नाही म्हणू का?
अहो इथं बंगला होणार आहे तुमचा.
कोणाचा तो घेतला इकलं का काय आहे तुम्ही?
कोणा मॅरेजच्या पोराला विचारावं लागेल परस्पर विकला काय.
तुम्ही काय
अहो इकलं नाही, पैसे एवढे येणार आहे ना तुम्हाला सांगतो.
मग?
हे पत्र्यात राहायचे दिवस गेले, इथं लगेच बंगला आणि लगेच एसी बीसी.
हा
अहो तुम्हाला तर माहिती का, तुम्ही असं बसून खाऊ शकता, झोपून खाऊ शकता.
हे बघा
म्हणजे आम्हाला दोन मतांमध्ये एसी मध्ये.
हे बघा पै
हा
गारटलं बघा आम्ही
पैसे आले नंतर पत्रे जाणार, बंगला येणार, बंगल्यात लगेच येणार एसी, आणि या घरातल्या तुमच्या लगेच निघून जाणार घुशी.
हा हम्म.
हा
बर जाऊ दे, गुशी जाऊ दे.
हा आणि आम्ही मग अशा पिळणार मिशी.
हा ना
<laughs>
निवडून आल्यावर
बया बया निवडून आल्यावर ना आणि समजा ये सुहास तू पडला
लय विषय. मग मग पडला पडू शकत नाही.
नाही सांगू राहिले रे, सांगू राहिलो आम्ही.
हा ते कधी पडूच नाही शकत.
अहो मी कधी पडलो नाहीच मोटरसायकलीवरून.
नाही
नाही नाही,
बया
ते विशालला फोन करा बरं, तो तुम्हाला सांगन. पण ते बघा
का हो म्हणतो मोटरसायकलीवरून पडला नाही.
हा?
हा आणि आपल्या गावातले सात आठ पोरांचा याने ऍक्सिडेंट केला, ते एका दिवशी पाच मौती जळत वा त्या गावामध्ये. हा म्हणतो ऍक्सिडेंट नाही होईल आणि मी कवा पडलोच नाही.
मी मी कधी पडलो?
नाही
नाही नाही.
यानं त्याला पाडेले.
तू सारे मा समोर तो जन्म होईल,
अहो
अगं
ते कुत्र कुत्र आड गेलत.
त्याच्यामुळे तो पाच जण घालवले का?
थांबा मी ना विशालला फोन करतो. तुम्ही ना लई इज्जत काढून राहिली माझी.
बर
अरे विशाल तू घरी सांगितलं नाही काही? हा
तू ना तू ना बाबा लय भांडणं लावले इथं इथं मोका राडा उराला.
अरे इथं पार इज्जत काढून राहिली तर.
ऐक, मी काय म्हणतो, लय मोठा राडा उराला. मी घरी चाललोय, घरी लपून राहणार आहे मी. कोणाला काही सांगू नको गावामध्ये मी कुठे आहे म्हणून.
अरे तू घरी
अरे विरोधी पार्टीनी ना लय मोठा हल्ला केला माझ्यावरती, पण मी ना पळून आलो त्याच्यातून.
नाही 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 तू एक काम कर, घरी पार इज्जत काढून राहिली तुझ्या घरचे, लवकर ये.
ती जाऊ दे मरू दे रे, तर मग तो मॅटर मिटवायचा पडला मला किती, मला आता लपून राहावं लागेल.
हा हा घरी तू मला नका सांगू, घरी ये लवकर.
चालू चालू.
म्हणजे पोराने बाय आपल्या पोराने सुद्धा काहीतरी राड केली.
येऊ राहिलाय. राडे कशाचे?
कळल ना आता
काय नाही काय नाही, राडे नाही काय नाही, येणार तो घरी. हा
या पोराने ना विलक्षण ना.
तुम्हाला. बाहेर कोण तुम्हाला व्हॅल्यू दे सुटले तुम्हाला घरची
हा
अहो पैसे दोन हजार रुपये फुली, दोन हजार रुपये फुली वाटणार आम्ही मतदानाला, दोन हजार रुपये.
बाहेर कुत्र विचारित नाही भाऊ. हा
एकावर लंगडत आलं तेव्हा तेव्हा
अर काय झालं भाऊ?
याच का मुळ्यात उठलं का काय?
काय झालं
दारू डोस काटू डोस काटू
काय झालं?
अरे त्या पक्याने लय मारलं.
यो बाबू
अर खाली बस खाली बस.
पाहिलं
याचा चांगला ठेसला वाटत.
कोणी मारलं तुला?
अरे तुला उभं करायचं म्हणून तिने मला तो म्हणे त्याला उभं नको करू म्हणे माझ्या विरोधामध्ये
म्हणजे मला उभा राहायचं म्हणून याला बसलंय कायमचं, टंगड मोडीलंय त्याच.
असा दांडा बसवला मावाल्या.
मा पोराच्या स्वतःच भरून द्या आता.
अरे तो मुळे जरा टिकायला ना.
भरून दे, एवढं काय झाले तेव्हा त्यात?
होत असत राजकारणात, होत असत.
अगं असंच होत राहते बडाबडी.
म्हणजे म्हणजे मी हा उभा राहतो, मी बडोबडी का बरं करायची एवढं तयार करतो.
अरे बा तुला लाज वाटते का? याच्यावरून तुला लोकांना मारलं, लाज वाटते म्हणजे घरचं काय बाहेरचे उद्योग करायचे का? हा म्हणजे गावात दुश्मन लावून घ्यायची काय?
मग राजकारण चालू राहते, गोष्टी होत राहते.
हा बस.
दुश्मनी नाही, वजन वाढतं माणसाचं.
अरे लसण्या याला दहा लाख तू कुठून देणार आहे? कुठून देणार आहे तू?
कोण कधी बोलू
हा याला कधी बोला तो मारला
अय
नाही.
तू दहा लाख दहा लाख देणार नाही तू?
तुमचा इशाल देणार दहा लाख म्हणजे घर वापायला काढलं का तो? हे घर वापायला काढलं का?
इकडं पाय, ते बोकरे डोळे करू नको.
हा म्हणा. हा घर वापायला काढलं का तो?
हा
तो तर मांडला पत्रे काढून टाकायचे म्हणा आता. हा
निवडून आल्यानंतर पत्रे काढायचे, आधी नाही.
अरे आधी जेवढा मोठा राडा झाला, तो काय गळ्यात घातला मावाला.
अरे भाऊ मी अ, तुझ्यामुळं पुढाकार घेतलाय. तू म्हणला नाही का दोन एकर किनारे दहा लाख देणार आहे?
हा दोन पौरे
दोन एकर.
हा
गजरे काठी आण काय.
का रे इकडे या.
तू अ, आ-
आई नाही का बाई मा.
दोन एकर कोणाच विकायला चालला?
कोणाचे किती कोणाचे किती तो नाव आहे का
हा मला काय म्हणला तुम्हाला सांगा तुम्ही खरं खरं,
काय?
हं.
म्हणून मी ती- तयार झालो विकायला. हे घराचा पण व्यवहार झालाय.
हा
हा
घ- घर
कोणा केलं, कोणाशी केला, कोणाशी केला
हा गंगारामला दिलंय
झालं
हे घर?
न- नऊ लाखाला दिलं.
बर,
अजून एक लाख रुपये कमी पडते बरं का. एक लाख रुपये द्या ना तुम्ही.
आणि मला ना मला ये- याने असं सांगितलं का पैसे पाच वर्षात आपले दहा पट होतील म्हणून निवडून आल्यावर.
हा हा हा
हा.
निवडून आल्या
एक कोट रुपये, एक कोट रुपये.
हा
हा हा
दहा लाखाचे.
आणि ते ते आपलं ते आपलं होतं ना ते खैसाच्या माळ्यातलं वावर, ते पण विकलं म्या.
हो हा मग जास्त पैसे होते
पाय आता पाय
तुम्ही सही करायला चला,
कोण
शाबास.
दादा सही लागल.
तो काय ऍडव्हान्स घेतला का?
कोणी गेले
तो किती घेतला?
पंचवीस लाख दिले.
दे- एवढे म्हणजे तू सेपरेट राहतो का उभा झडपीला?
हा
तुम्हाला म्हणला होता उभा राय म्हणून.
तुलाच उभं करायचं ना,
पंचवीस लाख आपल्या दहाच लाख लागत होते.
नाही तर बा बापाला उभं करतो.
नाही बा मला नाही राहायचं, मला नाही राहायचं.
सगळे पैसे घरात येतील आपल्या.
माझी एकदा जाऊ झाली, एकदा जाऊ झाली.
या हम्म.
एकदाच हाऊस अशी केली तो बापाची म्या केलंच नाही तर आपल्याला नाही नाद.
ते आईने आईने मतदान केलं नाही म्हणून तुम्ही पडले, म्हणून तुम्ही पडले.
आणि तू काय पंचवीस लाख रुपये ऍडव्हान्स घेतला
तो
हा
आणि सह्या कोणाच्या लागणार आहे?
दादाच्या.
आता तुझ्या यायला तुझ्या यायला दुसरा नवरा पाय आणि तो दादा पण त्याच्या सहाय्य घे.
आणि तुला पैसे दिले?
अहो अंगठा द्या, जाऊ द्या, अंगठा द्या, सह्या नसल्या जमत तर.
अहो पण माझी तू मला नवरा दुसरा पाहण्यापेक्षा
बरं बरं मी काय म्हणतो, तुम्ही देणार आहे का नाही? तुम्ही तुम्ही सह्या देणार आहे का नाही?
नाही मी नाही देणार
आम्ही मग मी डायरेक्ट फाशी घेऊन टाकतो. सर
हाशी नाही
तुझ्या यायला.
सर
हा घे घे,
अय अरे आ-
सर बाजू सर बाजू.
नको तू दररोज नको, अशा गाणी जात असली तर
अंगठा ऐका ना,
अगं
जाऊ दे.
ह्यान चाकवान चाकवान.
मरल ते वारी केलीच आहे, तुला नवरा कर दुसरा आता
चाकू.
हा
आणि त्याला म्हणा सही कर.
नाही नाही मी फाशी घेऊन टाकतो.
अय अरे गप ना, चाकवान ना
मी चाललो,
माग
चाकू.
मला जागायचंच नाही,
वय चालला कुठं लावीन तो वाल्या.
ओ ओ चाकूने काय करायचं?
मला जागायचंच नाही. मला जगायचं, मला कंटाळा आला.
चाकू ना अंगठा घेऊ का आपण अंगठे घेऊ?
काय?
चाकू चाकू आणा.
ते दिवस गेले बाबा आता.
मग हे बघ, मला अध्यक्ष व्हायचंय झेडपी, मला जिल्हा परिषद लढायची आहे, मला सांगू नको.
आता डायरेक्ट कॉम्प्युटर मध्ये स्कॅन होतो.
मी आलाय मोठा पुढाकार घेतलेला आहे तुझ्यामुळं.
पण तू एवढा रस्तळू राहिला, तू का काय ते इलेक्शन पायी फाशी घेतो का काय याच्यावरून?
फाशी आम्ही कस काय घेऊ फाशी?
हा
विरोधक घेते ना आमचे फाशी. हा मग
हा ना, हे बरं बाबा.
बरं मी काय म्हणतो, या मला लय टेन्शन आलं भाऊ. तुम्ही काय करताय मला नाही तर मला फाशी घेऊ दे बरं. मला मरू दे, मरू. मी राहतच
का बरं?
अय अय भाऊ,
का घेतो
मी राहतच मी राहतच नाही.
अरे माझं कसं होईन?
का घेतो?
तुम्ही तिथं सही करायला चला.
अहो पण मला एक गोष्ट सांगा, ह्यांचे आई वडील तयार नाही, मग तुम्ही कोणत्या हिशोबाने तयार झालेत आणि ते कोणत्या हिशोबाने तुम्हाला पैसे द्यायला लागलेत?
आमच्या दोघांचं ठरलं होतं, आम्ही पार्टनर मध्ये होतो.
हा
जे पैसे खाईन ना हा, तुम्हाला सांगतो
हा तुमच्या दोघांचं ठरलं होतं. अरे तुमच्या दोघांच्या इलेक्शन पायी तो बाप म्हणून राहिला का तुझ्याला दुसरा नवरा पाय म्हणजे मला
काय गरज नाही आहे ना एवढं गंज गंज जमीन आहे ना आपल्याला.
काय कामाचा तो, तोच तुला सांगू राहिला तुझ्याला नवरा पाय म्हणून.
ए ते जाऊ दे, मरू दे. काय करायचं तुम्ही
पैसा लागतोच ना राव.
अहो मला लई टेन्शन आलं बाई, तुम्ही तर गप्पच बसले.
तुम्ही हवा तुम्ही मला देते, जाऊ दे मला.
ए बरे आहे तू एक कर.
अय
ए तू का गजरे पोराला नाही उभं करीत, मी स्वतः उभं राहतो.
त्याला बाई पळून
हा
हा
कुठं?
काय
नाही नाही,
त्यानं अशी आई त्यानं अशी आई घातली,
अडचण नाही,
हा
जमीन ओपली,
काय अडचण नाही.
हा हम्म
पंचवीस लाख घेतली, बरोबर?
हा
बरोबर.
मग स्वतः मीच उभं राहतो आणि मीच निवडून येतो.
अहो तुम्ही तुम्हाला असं सहस
चला.
चला प्रचार चला.
तुम्हाला उभा राहता येतं का सरळ तरी?
ए ए तुझा
तू गपरे मस्त तोंडाच्या.
अय मला राहायचं उभा.
हा महापौराच्या महापौराच्या पैसा उभा राहतो काय?
येत आहे मुकुट तोंडे. चला चला.
चल चल गजरे प्रचाराला
ए मी मा बापाला करेल.
प्रचार करायला जाय त्यांच्या संग वय.
चल. बरं गजरे तू
चला आमचे, चला आमचे.
हा कोण मला त्याच्या बा मी तुला मत देणार नाही, याला देणार नाही, त्याला को देणार नाही, कोणचा उमेदवार उभा राहिला त्याला देणार नाही.
इकडे काय मळ्यात जाय, सगळे मळे सगळ्या बायाला सांग.
काय झालं?
या बाय, या बाय,
जातो का काय?
माझ्या बापाचं स्वप्न होत मी राजकारण
या बाय.
तो बापाचं स्वप्न काय होतं?
करावं.
तो राजकारण करावा का लोकांच्या जमिनी विकावा?
ऐ ऐ तिथं, ऐ तिथं जोड, तोय घरी जोड, इथं नको
अहो, नका.
ए भाऊ ए आमच्या घरी नको रे.
जोड आमच्या घरी. तिकडे जाळ करतो मला एखाद्या विहिरीत विहिरीत जाय.
अहो,
ये बाया.
अहो,
हं?
अयो,
अहो, नका रडू.
काय डोक्याला ताप. तुला काय काम तुला गजरे या पोराला काय काम?
आज वाट आज वाट राहिलं मी आमदार केला आमदार केला पडलो.
अहो काय करताय?
थांब ना, त्याला अगं त्याला ते आलंय, मिरगी आली ना,
अगं त्याची काय चूक नाही काय? अगं त्याची नव्हती
नाही नाही.
पीठ आलं, हे पीठ आलं,
चूक आहे. अगं त्याची नाही चूक, या पोराची चूक आपल्या.
हे कांदा कांदा पीठ आलं, पीठ आलं.
असं वाटतंय मला मी आमदार केलाच पडलो.
अहो तुम्ही शांत बसा.
ऐ काय इथं इथं
झेडपी वरून डायरेक्ट आमदार केला पडला तो.
अ तुम्हाला कळत एक मिनिट नाही.
काय इथं काय इथं काय मा बाप न्यायला नाही ओरडू येळू राहिलं भाई.
अ तुम्हाला कळत नाही का?
हा इथून, हा इथून, हा इथून, हा इथून, हा जा तुम्ही जा.
मित्र आहे ना तुम्ही त्यांचे, पहिली त्यांना आशा लावल्यानंतर त्यांची आशा मोडली. हा कसले मतलबी मित्र आहेत आणि तुम्हाला कळत नाही का असल्या मित्रांसोबत राहता?
अगं असं कसं पण लोकांची आई विकायला लावायची, मग दहा लाख रुपये घ्यायचे, मग फार्म
चला ज्ञान नका शिकू, चला.
पण
भरायचा.
तुमच्याकडं
माझा बोलला का तुमची आई विका म्हणून?
मला तुम्ही उभा राहायच्या आत पाळलेलं मला, मी तुम्हाला लक्षात ठेवीन.
मग मला नावाची गजराबाई म्हणते.
आता मी मी उभा राहतो, मी आता तुमच्या अपोजिट उभा राहतो, जे होईन ते.
हा मला विरोध आहे.
हा मी ला लांडगे आमदाराला फोन करतो.
ए तू लाडक्या आमदार फोन कर, नाही तर कोल्याला फोन कर.
थांबा, तुम्हाला सांगू तुम्ही नाही कुत्र्या मानी तुम्हाला हारीला तिथून पुढं.
हा. तुझा आता तुला मीच विरोध आहे, उभा जाय.
चला. दळा.
गबासा हे लोक भुलटेत, तुम्ही कुणाच्या नादी लागलेत? हा तुम्हाला कळत नाही का? आणि चाललेत उभा राहायला. पहिले माणसं ठेवा धडाचे. चला घरी.
तू मतदान करशील का मला?
मी नाही करणार हो घरी.
अयो.
तुला तो बायकोचं मतदान नाही चालला तो तो लाव उलट्या आता जगात.
लावा लावा दोन चार काय पाहत्या.
हा यायचा नालायक गावात. हा गावात जाऊ काही उद्योग करतो, याला म्हणतो उभा राय, मी जमीन ओपितो, पैसे देतो.
काय केलं
हा
याला लाज वाटते का? पार खालून सुजूस तर मार खाऊन आला लोकांचा इलेक्शन पायी.
हा? आता याला मध्ये घे, कुठं कुठं सुचला पाहू घे. हा?
याच्या तोंड नाही धडण बाळ्या मुगड्या घड.
ते पाचशे द्या बरं दवाखान्यात जायला.
काय आला?
अहो हे लय ना सुजलं माझं.
ज्यांना ठेसलं ना त्याच्याकडून पैसे घे आणि ज्याच्यावरून मार खाला ना त्याच्या घरी जाय वय.
त्याच्याकडून घे. हा.
हा मग जाय मग त्याच्या माग
याच्यावरूनच मार खाल्ला तो.
मग त्याच्याच बायकोला सांग पैसे दे म्हणा, दवाखान्यात जायचं होय.
वय.
ते म्हणे याला हाग्या मारत द्या, हाग्या मारत द्या, पण मी ना असं लपून ठेवलं.
बरं झालं.
मी मी त्याने खाली दंडे मारले, मी असा हटवला इथं.
बरं चला जाऊ दे, तुला उद्या संध्याकाळी दवाखान्यात येतो, मी आता गावातून जाऊन येतो.
चला ना मग,
काय त्यांनी जर
वातावरण कसे?
चला ते अंगठी देऊन टाका, चला
त्यांनी जर तुला जर हाग्या मार दिला असता आणि तू जर हागत घरी आला असता तर तुझी चड्डी सुद्धा मी तुझ्या बायकोला धुवायला लावली असती.
हा चल.
मला नावाची गजरी म्हणते लगेच जाय
चला.
बरं आहे, मी प्रचार करून येतो.
हा
तिकडं तो असा पाटा कर, मी मतदान नाही करणार, करणार
ए अरे तुला झालं काय आता?
जाऊ दे बरं द्या.
नाही.
आता त्याला ओपली जमीन.
चला चला हो, तुम्ही अंगठे द्या, तुम्ही अंगठे द्या पहिले, पहिले अंगठे द्या तुम्ही, चला.
घर इकलं मग फार्म भरून राहिला काय?